राजकारणात आता मात्र चांगल्याच घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात तीन वर्षापूर्वी मोठा भूकंप झाला आणि शिवसेनेचे दोन विभाजन झाले. खरी शिवसेना आपलीच म्हणत एकनाथ शिंदे यांनी सत्तेच्या जोरावरती धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव त्यांच्याकडे आलं. मात्र याच ठिकाणी आता ज्यांनी शिवसेनेची साथ सोडताना शिंदेंची साथ दिली त्यामध्येच आता बंडाळी होताना दिसत आहे. मित्रांनो, बातमी आहे शिंदेगटाची डोकेदुखी वाढवणारी आणि अतिशय महत्त्वाची ही बातमी. ठाकरेंना काही करता एकटे पाडता आलं नाही. ठाकरेंकडे जे गेले ते परत आले आणि परत आले ते पुन्हा गेले. असं सर्व काही करूनसुद्धा उद्धव ठाकरे मात्र खंबीरपणे त्याच ठिकाणी उभे आहेत, दिल्लीपुढे न झुकता. सर्व काही करून थकल्यानंतर सुद्धा भारतीय जनता पक्षाने आता आपण कसे वर्चस्वाची लढाई लढत आहोत हे दाखवण्याचा वेळोवेळी प्रयत्न केला आणि एकनाथ शिंदे यांना आपल्याच पक्षात आता मोठी बंडाळी बघायला समोर मिळते. निवडणुकीच्या तोंडावरती महत्त्वाच्या निर्णयापासून आपल्याला बाजूला डावललं जातं, कोणत्याही निर्णयात सहभागी करून घेतलं जात नाही. महत्त्वाचे पक्ष प्रवेश घेत असताना सुद्धा घ्यायचं की नाही ते आम्हाला विचारलं जात नाही. असं करता करता जिल्ह्यातलं शिवसेनेचं जे शिंदे सेनेची शिवसेना आहे ते कमी होताना दिसत आहे आणि याचमुळे आपण नाराज असून वेगळा निर्णय घेणार असल्याचं महत्त्वाचं विधान शिंदेच्या बड्या नेत्याने केलेलं आहे. त्यामुळे शिंदे सेनेची नाशिक जिल्ह्यातून डोकेदुखी चांगलीच वाढलेली आहे. मित्रांनो, बातमी नाशिक जिल्ह्यातून. हेमंत गोडसे यांचा दारुण पराभव या ठिकाणी राजाभाऊ वाजे यांनी केला. ठाकरेंचा शिलेदार या ठिकाणी विजय झाला आणि शिंदेंचा शिलेदार पराभव झाला. मात्र आता तोच पराभव झालेला उमेदवार शिंदेंची साथ सोडून वेगळा मार्ग निवडतोय. होय, हेमंत गोडसे भाजपवासी लवकरच होणार. ज्या भाजपला शिंदेंनी साथ दिली, सरकारमध्ये सामील करून घेतलं, आज तेच भाजप शिंदेचीही सेना आता फोडू लागलेला आहे. भाजपमध्ये छोटे छोटे पक्ष त्याच्यामध्ये विलीन होत असतानाच अनेक नेते फोडाफोडीचं राजकारण हे थांबत नाही. त्यामुळे शिंदेला नाशिकमधून मोठा धक्का बसतोय. याबाबत आपल्या प्रतिक्रिया कळवा.